आंबेगाव तालुक्यातील पश्चिम भागात गंगापूर बुद्रुक येथे हरिभाऊ रामामध्ये या बहात्तर वर्षीय इसमास शेजारील शेतामध्ये विनापरवाना अफूच्या झाडांची लागवड केल्याने घोडेगाव पोलिसांनी शेतात जाऊन त्यास मुद्देमालासह ताब्यात घेतलंय. गंगापूर बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील हरिभाऊ रामामध्ये या बहात्तर वर्षीय इसमाने शेतात अफूची झाडे लावली असल्याचे घोडेगाव पोलिसांना समजताच घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या नेतृत्वातील पथकाने शेतात जाऊन पाहणी केली असता शेतात तब्बल सदोतीस पॉईंट चोपन्न किलो वजनाची एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख रुपये किमतीची अफूची बोंडे आढळून आल्याने हरिभाऊ रामामध्ये यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या अगोदर लांडेवाडी पिंगळवाडी येथील कांद्याच्या डेंगळ्यांच्या पिकांमध्ये बन्सीलाल गेनभाऊ हुले याने अफूच्या झाडांची लागवड केली होती. आठ दिवसात घोडेगाव पोलिसांनी दुसऱ्यांदा अफूची शेती करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली आहे. याबाबतची कायदेशीर फिर्याद घोडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनिल चव्हाण यांनी दिली असून पुढील तपास घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक के एच वागज करत आहेत. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी.
काल उपविभागीय पोलीस अधिकारी खेड माननीय सुदर्शन पाटील सर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने कारवाई करावी असा त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांना आदेश दिला होता. त्या आदेशाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांनी घोडेगाव पोलीस स्टेशनला येऊन घोडेगाव पोलीस स्टेशनचे P S I Anil Chavan व स्टाफ, होमगार्ड, सरकारी पंच, कृषी अधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी यांच्यासह घटनास्थळावर मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी जाऊन N D P S act अंतर्गत कारवाई केलेली आहे. सदर कारवाईमध्ये श्री बन्सीलाल गेनभाऊ हुले, राहणार लांडेवाडी पिंगळवाडी, तालुका आंबेगाव, या इसमाने मक्त्याने करत असलेल्या शेतामध्ये अफू नावाचा एन डी पी एसचा मुद्देमाल प्लॅन्ट केलेला मिळून आलेला आहे. सदरबाबत घोडेगाव पोलीस स्टेशनकडील P S I Anil Chavan यांनी कायदेशीर खबर दिलेली आहे. गुन्ह्याचा तपास मी ए पी I Jeevan Mane करीत आहे.
घोडेगाव पोलीस स्टेशनला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आपण गंगापूर बुद्रुक येथील एका शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये अफूची लागवड केली असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे आपण त्या शेतकऱ्याचे शेत तपासले असता त्या शेतामध्ये त्याने अफूची लागवड केल्याचे निष्पन्न झाले. आपण तो अफू सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजाराचा जप्त केलेला आहे. सदर कारवाई माननीय श्री अंकित गोयल सर, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, श्री मितेश गट्टे, अपर पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली व घोडेगाव पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याच्या कामी यातील आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. सदर न्यायालयास सदर आरोपीस न्यायालयात हजर करण्याची तजवीज ठेवलेली आहे.